नमस्कार, नर्मदे हर. आपण आता भाबरीवरून चाललो आहे धडगावला आणि हा रस्ता किती धोकादायक आहे ते तुम्हाला मला दाखवायचं आहे. हे बघा, आपण आता या धोकादायक प्रवासाला सुरुवात केलेली आहे. अति धोकादायक. या रस्त्यावरून मोठ्या मोठ्या गाड्या जातात, लक्षात ठेवा. ट्रक जातात, जीप जातात. रस्त्याची अवस्था कशी बघा. याला रस्ता म्हणाल का? पहिली गोष्ट तुम्ही मला सांगा. इथे ही खाली दिसते बघा, ही खाली उदय नदी. अतिशय धोकादायक पद्धतीचा हा रस्ता आहे. खाली दऱ्या बघा किती खोल. इथून आपण जर एखादा जर पूल गेला तर गाडीला काही झालं, या भयानक रस्त्याने प्रवास करावा लागतो, पर्यायच नाही दुसरा. रस्त्याचं काम अपूर्ण आहे, रखडलेलं आहे. खाली एक छोटासा पूल आहे जो गेले अनेक वर्ष, 13 वर्ष आले त्या पुलाचं काम चाललं आहे. उंबरपाटी ते सावराडीकर हा एक पूल फक्त जोडला ना तर या धोकादायक रस्त्याने प्रवास करायची वेळ बऱ्याचशा लोकांवर येणार नाही. हे बघा, इथं जर गाडी सटकली तर काय होईल विचार करा. चिखल, पूर्ण चिखल आहे बघा, पूर्ण चिखल आहे बघा. जर गाडीला ब्रेक नसतील तर तुम्ही गाडी चालवू शकत नाही. तिथं कुठेही पेट्रोल पंप नाही, पंक्चरचं दुकान नाही, गाडीचं सर्व्हिसिंग सेंटर नाही, दवाखाना नाही, शाळा नाही, कॉलेज नाही, काही नाही. फक्त भयानक रस्ता आहे बघा असा. पावसाळ्यामध्ये या रस्त्याने गाडी चालवताना म्हणजे नरक यातना असतात. या स्थानिक ग्रामस्थांच्या वतीनं अशी विनंती करतो मी शासनाला की लवकरात लवकर लक्ष घालून हा जो रस्ता आहे त्याला चिखली मार्गे जाणारा हा मार्ग आहे. हा भमाणा आणि बिलगाव या गावांना जोडतो. आपण बघू शकता पुढे ही जी नदी आहे तिचं नाव आहे उदय नदी. नर्मदा मातेला मिळणारी एक मोठी नदी. भुषा नावाच्या गावामध्ये नर्मदा मातेला हिचा संगम होतो. हा रस्ता बघा किती धोकादायक आहे, पूर्ण तीव्र उतार आहे, इकडे खोल दऱ्या आहेत. जरा जरी तुमचं लक्ष विचलित झालं तरी अपघात निश्चित आहे. आता पावसामुळे हा रस्ता थोडासा भिजलेला आहे, त्यामुळे गाडी व्यवस्थित चालली. पण जेव्हा उन्हाळ्यामध्ये हे सगळं कोरडं असतं तेव्हा गाडीची चाकं जागेवर फिरतात आणि गाड्या चढत नाहीत. अनैसर्गिक चढ आहे. अतिशय धोकादायक पद्धतीनं हा रस्ता काढलेला आहे. या रस्त्याचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. लवकरात लवकर या रस्त्याचं काम जर पूर्ण झालं तर त्या स्थानिक लोकांना ते सोयीचं ठरणार आहे. ही आहे शूलपाणीची झाडी आणि असं आहे नर्मदा खंडातलं 2025 सालचं जीवन, वीज नाही, रस्ते नाही, पाणी नाही, मोबाईलचं नेटवर्क नाही, शासकीय सुविधा नाही, वैद्यकीय सुविधा नाही, कुठल्याही प्रकारचा सुखसुविधा नाही, तरी देखील तिथली लोकं आनंदानं जगतात. कारण त्या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की जीवनदायिनी नर्मदा मैया आहे. हे बघा, किती स्वर्ग आहे बघा हा परिसर. जर या भागामध्ये रस्ते चांगले केले तर या भागातलं पर्यटन किती चांगलं होऊ शकतं आपण विचार करा. दार्जिलिंगला आणि हिमालयात आणि बाहेर कुठं फिरायला जायची गरज नाही माणसाला हिमाचल प्रदेशात. एवढा सुंदर आपला महाराष्ट्र, हा महाराष्ट्रातला नंदुरबार जिल्हा आहे. रस्ता किती खराब आहे बघा. हे नर्मदा मैया, लवकर सगळ्यांना सद्बुद्धी दे. नर्मदे हर.